मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसंदर्भात ते बैठक घेणार असं समजतंय. खानदेशातील शैक्षणिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसोबत ते चर्चा करणार आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर jalgaon जिल्ह्यातील मंत्री, आमदार आणि पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्री चर्चा करतील अशी माहिती. jalgaon जिल्हा सर्वाधिक आमदार शिंदेंच्या सेनेचे आहेत आणि त्याच्यामुळे आता या संदर्भात महत्त्वाची बैठक मुख्यमंत्री आज घेत आहेत. jalgaon जिल्ह्याचा दौरा मुख्यमंत्री शिंदे करतायत आणि शिक्षक मतदारसंघाची जी निवडणूक आहे नाशिकची, त्या संदर्भात ही महत्त्वाची बैठक होणार आहे असं समजतंय. खानदेशातील शैक्षणिक संस्थांचे जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा बैठकीला उपस्थित असतील, त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे चर्चा करतील. प्रतिनिधी सचिन गोस्वामींकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. सचिन, काय नेमके महत्त्वाचे मुद्दे असतील जे मुख्यमंत्री या सगळ्या नाशिकच्या बैठकीमध्ये उपस्थित करू शकतात?
निश्चितच रिद्धी, जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खानदेशातील शैक्षणिक ज्या संस्था आहेत त्यांचे जे पदाधिकारी आणि संचालक आहेत त्यांची बैठक jalgaon जिल्ह्यातील MIDC, jalgaon शहरातील MIDC मध्ये आदित्य लॉन्स येथे आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या बैठकीला ते त्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा करणार आहेत. त्यासोबतच जर आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक आता काही महिन्यांनी होणार आहे. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर jalgaon जिल्ह्यातील जे मंत्री, आमदार आणि शिंदेच्या सेनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. आपण जर बघितलं तर jalgaon जिल्ह्यात सर्वाधिक आमदार हे शिंदेच्या सेनेचे असल्याने jalgaon जिल्ह्यावर एकनाथ शिंदे आणि शिंदेच्या सेनेचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं जास्त लक्ष आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये ते यांच्या शिंदेच्या सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आगामी विधानसभा निवडणुकीत कशा पद्धतीने पक्षाची रणनीती आहे या संदर्भात देखील ते चर्चा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. एकंदरच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा जो एकनाथ शिंदेचा दौरा आहे हा महत्त्वपूर्ण मानला जात आहे.
जी
रिद्धी.
जी सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.